मित्र हो, शरद पवारांची रणनीती आणि अवघी महायुती झाली मुकी. म्हणजे कोणतीही गोष्ट राजकारणामध्ये भाजपा आजकाल करायला गेलं की ते त्यांना अंगलट यायला लागलेलं आहे. आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये भाजपच्या कोणत्याही नेत्यानं कनिष्ठ ते वरिष्ठ तोंड उघडावं आणि त्यांच्या तोंडामध्ये अपयशाची माती पडावी अशी गत होऊन बसलेली आहे. आणि हा काट म्हणजे शरद पवारांच्या या रणनीतीचं उत्तर आज तरी भाजपला सापडलं आहे असं मात्र वाटत नाही. कारण आता त्यांनी पक्क ठरवलंय, ते शहाणे झालेत की शरद पवार यांच्यावर जर टीका केली तर हा महाराष्ट्र सहन करत नाही, तो महाराष्ट्रातली जनता आणि इथला मतदार शरद पवारांना गार्डियन, एक संरक्षक म्हणून मानतो आणि तो त्याच्यावरती टीका केली की ती पूर्ण भाजपच्या अंगलट येते. म्हणून आता भाजपाने पक्क ठरवलंय की सगळ्यांचा नाद करायचा, शरद पवारांचा नाद करायचाच नाही. म्हणजे शरद पवारांवरती टीका केल्याचे तीन अनुभव, चांगले मोठाले अनुभव त्यांच्या गाठीशी असल्यामुळं त्यांनी आता भाजपाने त्यांची रणनीती ठरवलेली आहे. म्हणजे ते म्हणजे ते मुके होणार आहेत, ते अजिबात टीका करणार नाहीयेत शरद पवार यांच्यावरती. आणि मग जर त्यांना शरद पवार यांच्यावरती टीकाच करता येणार नसेल आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जर प्रखरपणे प्रचार केला जाईल त्यावेळेस मात्र भाजपची अवस्था अगदी पाहण्यासारखी असणार आहे. कारण भाजपला शरद पवार यांच्यावरती टीका पहिल्यांदा जी अंगलट आली होती तर ती आली होती दोन हजार एकोणीसला. आणि ती कशी आली होती की एका मुलाखतीमध्ये त्यावेळचे भाजपचे राज्यातील सर्वेसर्वा असलेले देवेंद्र फडणवीस एका मुलाखतीमध्ये म्हणतात, देवे देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की शरद पवारचा इरा संपलेला आहे, तो भूतकाळ आणि आता म्हणजे वर्तमान काळ, देवेंद्र फडणवीस हा वर्तमान काळ आणि भविष्य काळ आहे. म्हणजे शरद पवारांचं अस्तित्व आता महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही असं त्यांना म्हणायचं होतं आणि ते नाही असं वाटत होतं त्यांना. आणि त्यांचं हे विधान अक्षरशः इरेला पेटले शरद पवार. आणि मग नंतर जिथं प्रसार माध्यम, जिथं समाज माध्यम शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यावेळी एक संघ असलेला पक्ष म्हणजे या विधानसभेला दोन हजार एकोणीसच्या तो वीस जागेच्या पुढे जाईल असं कुणाचंही भाकीत नव्हतं.
परंतु की शरद पवार यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांचं अस्तित्वच नाकारलं, ही गोष्ट कुठंतरी महाराष्ट्रातल्या लोकांनी सहन केली नाही आणि त्याची प्रतिक्रिया दोन हजार एकोणीसच्या निवडणुकामध्ये आली आणि जी प्रतिक्रिया आली ती एकशे पाच वर घेऊन आली भाजपला. बरं, तो सर्वात मोठा पक्ष ठरला, परंतु त्या पक्षाला जी काही शरद पवारांवरती टीका आहे ती नडली. आणि मग मग मात्र लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दुसऱ्यांदा हा भाजपला एक अनुभव आला की लोकसभेच्या निवडणुका काहीही केल्या तरी विरोधक जिवंतच ठेवायचा नाही, अशा ईर्ष्येनं पछाडलेला हा भाजपा पक्ष त्यांनी एका रात्रीमध्ये की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षच रात्रीत चिन्हासहित पळवला आणि अगदी तोच प्रकार त्यांनी त्याच्या अगोदर बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेला सुद्धा चिन्हासहित एका रात्रीत एकनाथ शिंदेच्या माध्यमातून पळवून नेलं. म्हणजे राज्यामध्ये लोकसभेला एकही विरोधक शिल्लक ठेवायचा नाही असं पक्की रणनीती भाजपने आखली होती आणि त्यामध्ये ते यशस्वी होतील, कारण विरोधकच पुढे नाही, लढणारे उमेदवारच नसतील तर पुढे काय. तर त्यानंतरही शरद पवारांवरती टीका करण्याचा मोह या नरेंद्र मोदी यांना आवरला नाही. त्यांनी लोकसभेच्या अगोदर शरद पवारांवरती दुसऱ्यांदा प्रखरपणे आक्रमण केलं आणि ते आक्रमण असं होतं की त्यांचं ते म्हणाले की काही लोकांच्या अतृप्त इच्छा, म्हणजे ज्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत असे आत्मे, भटकते आत्मे हे लोकांना, विरोधी पक्षांना छळतात, पीडा देतात. एवढंच नाही, ते केवळ विरोधी पक्षालाच पीडा देत नाहीत, ती दुसऱ्याची स्वप्नच बिघडवत नाहीत, तर ती स्वपक्षातील लोकांची स्वप्न सुद्धा बिघडून टाकतात. एवढ्यावरच नरेंद्र मोदी थांबले नाही, ते म्हणाले की हे अतृप्त भटकते आत्मे स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा छळतात. म्हणजे त्यांना अप्रत्यक्षपणे अजित पवारांना सुद्धा हा भटकता आत्मा त्रास देतो असं मोदींनी शरद पवारांवरती खालच्या पातळीवर जाऊन लोकसभेपूर्वी टीका केली.
ती टीका झाल्यानंतर मग मात्र की ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये तेवीस जागेवरचा भाजपा हा नऊ जागेवरती आला. आणि महाराष्ट्रानं जर महाराष्ट्रानं जर जर भाजपला अगदी पूर्वीसारख्या जागा दिल्या असत्या तर भाजपा हा स्वबळावर सत्तेमध्ये आला असता. पण केवळ त्यांना जे तीन पायाचं सरकार बनवावं लागलं ते केवळ आणि केवळ शरद पवार यांना भटकती आत्मा म्हटल्यामुळं. आणि ही गोष्ट पुन्हा परत बारामतीमध्ये घडली. तिसऱ्यांदा चंद्रकांत पाटील आले आणि हे पात्र या अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये बारामतीमध्ये स्वतःच्या पत्नीला उभं केलं आणि पत्नीला उभं केलं आणि त्यांच्या प्रचारासाठी चंद्रकांत पाटील आले. आणि हे चंद्रकांत पाटील एवढं विद्वान व्यक्तिमत्व, त्यांनी शरद पवारांना आम्हाला बारामतीमधून उखडून फेकायचंय, काही एक गरज नसताना जे विधान केलं ते आपल्या अजित पवारांना सुद्धा, त्यांच्या त्या महायुतीतल्या घटक पक्ष असलेल्या अजित पवारांना सुद्धा आवडलेलं नव्हतं. ते म्हणाले की आम्हाला बारामतीतून शरद पवारांना उखडून फेकायचंय, ते म्हणाले. आणि बारामतीमध्ये जे काही त्यांचा उमेदवार होता तो पडला आणि सुप्रिया सुळे बारामतीमध्ये. आणखीनही बारामतीकरांचा विश्वास हा शरद पवार यांच्यावरती आहे आज हे सिद्ध करून दाखवलं. यातून आता भाजपा शहाणी झाली आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस आता एवढे बदनाम आहेत की त्यांना आता सध्या या घडीला बॅकफूट मध्ये धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी गत या भाजपची देवेंद्र फडणवीसच्या संदर्भात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस भाजपासाठी काही एक तारणहार होऊ शकत नाहीत याची कल्पना आलेली आहे भाजपला. त्यामुळं केंद्रीय नेतृत्वानं आता देवेंद्र फडणवीसांना मूक केलेलं आहे, कुणीही बोलायचं नाही. आणि अक्षरशः अजित पवार सुद्धा, अजित पवार आता काल परवाच म्हणाले, आम्ही कुणाला दुखावलं नाही, आम्ही कोणाचा अपमान केलेला नाही, मी आजवर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही निवडणुका लढलो, पक्ष चालवला आणि आता मात्र ते, ते आमचे त्यावेळी दैवत होते आणि आताही ते आमचे दैवतच आहेत. मग या दैवताच्या विरोधामध्ये तुम्ही लढलात, त्यांचा पक्ष घेऊन गेलात, हे आता जनतेला कसं सामोरं जाणार आहात हेच कळायला मार्ग नाहीये आता महायुतीसमोर. म्हणजे एकतर आता यामुळं देवेंद्र फडणवीसही शांत राहणार आहेत. यामध्ये अजित पवार हे शरद पवार यांच्यावर टीका करणार नाही आहेत आणि एकनाथ शिंदे सुद्धा शरद पवार यांच्यावर टीका करणार नाही आहेत. मग आता मात्र ही सर्वस्वी एक या एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील यांच्या हातामध्ये प्रचाराचं काही एक केंद्रीय नेतृत्वानं भाजपच्या ठेवलेलं दिसत नाही. चार आठ दिवसाला दोन दिवसाला नरेंद्र मोदी धावत पळत येतात आणि सर्वस्वी जबाबदारी जर कोणावरती असेल या भाजपची आणि महायुतीची तर ती आता ती अमित शहा यांच्या खांद्यावरती आहे. म्हणजे शरद पवारांच्या विषयी जे काही आता यापुढे टीका टिप्पणी करायची किंवा बोलायचं आहे ते आता हे खालचे छोटे छोटे नेते शरद पवारांच्या उंचीचे नसल्या कारणानं ते त्यांच्यावर बोलणार नाहीत. सर्वस्वी जबाबदारी ही अमित शहावरती आहे. म्हणजे मोदी बोलले तरी त्रास झाला, म्हणजे पराजय पदरी पडला. देवेंद्र फडणवीस बोलले पराजय पदरी पडला. अहो जे चंद्रकांत पाटील बोलले तर त्या अजित पवारांचं बारामतीमध्ये अस्तित्व शिल्लक राहू शकलं नाही. म्हणजे यापुढे जर शरद पवारांच्या विरोधामध्ये रणनीती आखायची असेल तर एकच कटाक्षानं सर्व पक्षांना महायुतीमधल्या भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं बजावून ठेवलंय, काहीही बोला परंतु शरद पवारांच्या नादी लागू नका आणि शरद पवारांच्या विरोधात बोलू नका, कारण तो आत्मा आता पिच्छा सोडायला तयार नाहीये. यामुळं सावध झालेल्या भाजपानं ही डिफेन्सिव्ह रणनीती आता प्रतिकार करायचा नाही, ही रणनीती भाजपाची या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये असणार आहे. मित्र हो, हे विश्लेषण आपल्याला खरोखर जर आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.